नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी चॅनलमा तुमनं स्वागत हा. आणि मा आज आना हा, आम्ही सात आठ जण आना हो, कवळा करूला खडसूला, झाडा खडसूला, झाडा खडशीन त्या भात शेतीसाठी त्या तरवा करत, म्हणजे जमीन पेटवत. ते तिशी कामाला आना हो झाडा खडसूला. आमनीकडं कवळा करणे इसा आकत त्याला, त्या कवळा करूला आना हो. आणि सगळा गडी मुहरं घ्यात आणि माझ मांगा राहणार. तर चला, तुम्हाला छोटासा व्लॉग दाखवता त्यांना, तर तुम्ही हेरा आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी चॅनल. हेरा सगळा झाडावर उतरीन खडशीन जुळलं लागणार. <laughs> हेरा दोन्ही टोपी निघी पडेल, वडा मोठला झाडा त्याने खडशीन तोडी पाडीन खाल उतरनात आणि ते जुळत. हेरा कोडा मोठला झाडा त्या. आणि हेरा आमना आकाश भाई भंगना झाडावर चढी चढी, झाडा खडशी खडशी तोडी तोडी भंगना. हेरा ये आता जुळत. सकाळने 6 वाजता उठीन आनात आणि मा लेट हिना, मा आता 8 वाजता आणा. हेरा इसा या झाडा खडसूल लागत, इसा करू लागत. हेरा इसा कवळा करा, तसं जुळी जुळी ठेवू लागत. हेरा इसा जुळी जुळी ठेवू लागत. आणि मग त्या टोकराने कांब्याकल बांधीन ठेवला आणि मग त्या इसा त्या शेतामा तरवा करीन पेटवला. हेरा इसा आमनीकडं इसा चाल. इशी आमनीकडं शेती हे, भातानी शेती इशी आमनीकडं हे. हेरा मित्रांनो, मा लेट आल्यामुळं मला कांदा पोहा दिनात. पहिला त्यांनी खादा ते कामगारांनी आणि मा लेट हिना, तर मला कांदा पोहा दिनात. आता नाश्ता करता मा. हेरा मित्रांनो, आमना महेश भाई कोडी दूर चढना तो. हेरा, हेरा तुम्ही हेरावास कोडा झाड मोठा हा आणि त्यानी हालत पण हेरावास तुम्ही, कोडी ही हालत ही बेकार हिनी. <laughs> हेरा हे वडा मोठा झाड हा आणि त्यांना फक्त जे टहाळ हात फांद्यात त्याच फक्त तोडी पाडलात खाल, बाकी काय झाडबीड काय तोडलं नाही. हे जर सगळं हात टहाळ, या सगळ्या फांद्या हात त्या जुळी ठेवला. वडा आमना काम हा. हेरा या सगळ्या त्यांनी तोडी पाडे हात आणि अजून तिकडं मुहरं पण हात तिकडं, तेरा तिकडं पण ते तोडत. हेरा दोन दोन बालक झाडावर चढणार आणि ते खडसत. हेरा दोन बालक.
एक बालकाला फोन आलेला हा वर झाडावर. आणि तो हेरा एक बालक हा, दोन बालक हा ते किसा खडसत. इसा झाडावर चढीन खडसूला लाग मित्रांनो. हेरा मित्रांनो, इसा आम्ही काम करू. आणि हेरा ही काम जी हा, ही बाया माणसानं काम हा, झाडावर चढण्यानं काम हा, ती गड्यानं काम हा. पण आता आमने मग बाया माणसं नाही, आम्हीच काम करू. वर झाडा खडसू पण आणि खाल जुळू पण. या जुळीन इसा त्यांना काय गं? कवळा पण ती जुळीन काहीतरी त्याला पुडा बांधणे असं काहीतरी आखत. हा, ते म्हणजे तुम्ही काय आका असं कमेंट करी नका. पण आमने इकडं कवळा बांधू इसा आम्ही इकडं आखू. आम्ही इकडं घाटी भाषेमा तर इकडं आम्ही कवळा करू आणि इकडं आम्ही भात शेती इशीच हे एकाल आम्ही इकडं काम करू. तर हेरा आम्ही दोन्ही कामं आम्हीच करू. खडसूला पण आम्हीच करू आणि खालनं जुळण्यानं काम जी बायकांना ती पण आम्हीच करू. आमने बायकांना आणलेले नाही आहेत आणि आम्ही आमना काम नाही आहे, आम्ही डवराने कामाला आणा आहोत. ते आम्ही आज दिवस आम्ही हीच काम करणार आहोत. हेरा हे टोकर बांबू हात, आमने इकडे टोकर आखत आणि याला बांबू पण आखत. हेरा याने अशा कांबी काढतात कवळा बांधुलासाठी आमने इकडं. ते हेरा यो म्हातार बाबा हा किसा कांबी काढ. आणि हेरा या अशा कांबी काढतात, या अशा या कांबी हात आणि याकाल त्या ये टहाळ बांधतात. हेरा अशा डोशा बांधत, कवळा बांधत. हा, बांधा. हा. आणि ये हेरा इसा त्याने बांधलेला हा. हेरा इसा ये कांबीवर बांधलेला हा, त्या इसा ये इसा कवळा बांधलेला हा. आणि या इसा पूर्ण वाळणार की त्या पेटवणार. हेरा, हेरा ये इसा बांधज. हेरा जटणे तट हेरा हे लगेच बांधी टाका हेरता हेरता. हेरा ये इसा कवळा बांधत आणि हेरा आम्ही जुळू. हेरा हे सगळा कामगार आमना महेश भाई तो बांध कवळा. हेरा, हेरा इथं उमेश बांध, महेश बांध, हेरा आमना आबी पण बांध.
हेरा यो आमना आबी बांध आणि तो डवर हा. तो एक कामाला लावतो मालक हा तो. ते सगळा कवळा जुळत आणि ते डवर बांधणार हा आणि आम्ही सगळा जुळू. मित्रांनो, हेरा एक जणाने पायामा काटा खुपना. आमने अज्जू भाईने पायामा काटा खुपलेला हा. तो रोहित भाई काटा काढ आणि आमना काम सोपलेला हा. हेरा ते आता ते डोशाना काम राहना हा. ते याने मालकाना काम राहना. आता आमना काम सोपना ते जुळत. आता आम्ही जाऊ घर. हेरा यो आमना महेश भाई. आणि हेरा ते सगळ्यांनी हेरा या सगळा झाडा तोडी पाडा, फांद्या सगळ्या तोडी पाडलेल्या हा. आणि आता आमना काम सोपलेला हा. आमने हेरा सहा देव, एक देव पण नाही, सहा देव, सहा देव आहात. माणूस एकच हा, पण त्याने अंगामा सहा देव आहात. तो हेरा या सगळा झाडा बेडा खडशीन तो उतरना. आता उतरतो. सहा देवातला त्यांनी एकच देवाने त्यांनी काम करा वडा. हेरा सगळा खाल उतरतो. सगळं त्यांनी सगळा फांद्या तोडी पाडलेल्या आहेत या. हेरा आता या फांद्या जुळला आहात.
हेरा त्याने पाया मोठा मोठा काटा.
हेरा मित्रांनो, वडा त्याने पायामा काटा शिरलेला होता आणि यो हे रोहितने तो काटा काढलेला हा.
हेरा यो काटा मी काढा.
<laughs> यांनी रोहितने काटा काढा. मित्रांनो, आमना काम सोपलेला. आता आम्ही जाऊ घर. तर यो छोटासा व्लॉग कसा वाटना तो तुम्ही कमेंट करी नाका आणि तुम्ही मित्रांना शेअर करा. आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी. आता आम्ही थांबवतच आणि चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरसान नको मित्रांनो. आणि असंच हेरत राहा नवीन नवीन व्लॉग, नवीन नवीन व्हिडिओ. आणि वड्यावर थांबू, तोपर्यंत टाटा.